नमस्कार मित्रांनो, बघा आपल्याकडे जिओने दे दनादन डाटा दिला आणि जो डाटा आपल्याला मिळाला त्या डाटातून बऱ्याच जणांनी सोशल मीडिया, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या कलाकृती सादर करण्याचा एक प्लॅटफॉर्म बनवला. सोशल मीडियाच तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती मोठ्या प्रमाणावरती काय करत असते तर पुढे घेऊन जायचं काम करत असते. पण या सोशल मीडियाचा वापर करून काही दलिंदर आवल्यादी म्हणजे अशा प्रकारच्या तुमच्या समोर जे दिसतंय ही हरियाणाची बघितली तर ज्योती मल्होत्रा आहे. आता हिना काय केलं, नेमका हिचा पराक्रम काय हे आपल्याला आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता ज्योती मल्होत्रा म्हटलं तर हिना सगळ्यात पहिले तयार केलं हिचं यूट्यूब चॅनल आणि यूट्यूब चॅनल तयार करून आपल्याकडं यूट्यूब चॅनल आणि जरासा फोटो चांगला दिसला की त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणाऱ्या दलिंद्र्यांची काही कमी नाही. आणि मग मोकार लोकांनी हिला जवळपास लाईक शेअर केलं. आता ह्या बाईने काय केलं, आपले येडे चाळे करू करू नांद दाखवू दाखवू लोकायला काही येडे वाकडे व्हिडिओ टाकून दिले आणि ते लाईक करू करू हिने केली पाकिस्तान. आपला देशासोबत मोठ्या प्रमाणावरचा जो डाटा आहे तो पाकिस्तानला या बाईने शेअर करायचं काम केलं. आता हिला म्हटलं गेलं जासूस. आता हिने केली जासूसी. आता हिला जासूसी करत असताना ह्या बाईच्या जासूसी करण्यामागे सगळ्यात मोठा हात राहिला तो म्हणजे सोशल मीडियाचा. आता अशा दलिंद्र्यांना आपण लाईक करत गेलो. आता नेमकं हिचं आहे तरी प्रकरण काय, नेमकी ज्योती मल्होत्रा आहे तरी कोण कोण आहे, तर हिचं वय वर्ष 33 वर्ष म्हणजे जवळपास या ठिकाणी आहे. अजून मूळ गाव तर हरियाणामधला हिसार गावाती ही बाई. आता हिचा व्यवसाय काय होता, ही ट्रॅव्हलर युट्यूबर हिचं म्हणजे चाललं, ही दोनदा तीनदा पाकिस्तानला गेली, इकडं तिकडं गेली, हिनं एक चॅनल बनवलं आणि जमलं युट्यूबला. आणि ते पाहू पाहू आपल्याकडे जवळपास 3,85,000 लोकांनी म्हणजे तिचे फॉलोअर झाले. हिला ह्या दलिंद्रीला फॉलो करणाऱ्याची कमतरता, बाबा किती लोकांनी फॉलो केलं. चांगला व्हिडिओ टाकला तर लोक त्याला पाहिनासे झाले बाबा हो. आम्ही चांगला व्हिडिओ टाकलो त्याला कोणी पाहेना. आणि ह्या बाईचे जवळपास 3,40,000 फॉलोअर झाले. आता ह्या हिने केलं तरी काय, नेमकं केलं तरी काय. आता आपल्या देशाची व्यवस्था पण अशी झाली आहे, कोणी यायला लागलं इकडून तिकडून दोन चार घेऊन यायला लागले, इकडे एक दोन व्हायला लागले, म्हणजे मोकार अजून दोन तीन व्हायला, म्हणजे काही कमतरताच नाही. लोकसंख्येच्या आधीच एक तर आपल्याकडं बेमुसार झाली, 1.5 एकर मध्ये 4 वाटे झाले, याचा बांधारा त्याला कळाना, त्याचा बांधारा त्याला कळाना, ह्यो बांधाऱ्यानं त्याच्या डोक्यात लाकूड टाकू राहिला. मोकार लोकसंख्या आपल्याकडे वाढू लागली आणि अशातच आपल्याकडे कोणी येऊ राहिलं, तिकडून 4-5 पैदास करून आणू राहिलं, इकडे 1-2 पैदा करू राहिलं आणि चालला कार्यक्रम. म्हणजे अशा लोकांवर आपल्या यंत्रणेची कुठलेच मला असं वाटतं दबाव नाही. हिने काय केलं तर लष्करी हालचाली संवेदनशीलांची माहिती पाकिस्तानला पुरवली. आता बघा, 22 एप्रिलला पहलगाममध्ये हल्ला झाला, या बहिणीने तेव्हा बी काहीतरी माहिती पुरवली, कारण त्या ठिकाणचे व्हिडिओ हिचे पण व्हायरल झाले. आणि ही आणि राखी सावंत यायला पाकिस्तानचा इतका पुळका आला, यायला भर चौकात घ्याव आणि पोकळ बांबूचे सनके द्याव अशी गंमत यायची दोघांची झाली. पाकिस्तानी एजंट थेट संपर्कात, बाईच्या संपर्कात. बघा युट्यूब वरून इन्कम किती, हिचे हालचाली किती, ही व्हिडिओ किती काढू राहिली, कुठं काढू राहिली, कुठं जाऊन काढू राहिली, आणि तुम्ही बी तिला पाहू राहिले. ही मॅच पाहायला पाकिस्तानात जाऊ राहिली, पाकिस्तानातून व्हिडिओ काढू राहिली. आपण इकडे दिवसभर काम करू आलो, महिनाभर काम करू आलो, आपल्याला टीव्ही सेंटरवरून सिडकोला यायला पैसे भेटाना, आणि बाई पाकिस्तानला मॅच पाहू राहिली. आणि कशी, तर युट्यूबच्या माध्यमातून. आपण पुरं काम धंदा करून आपलं काही जाणं होईना कुठं, पण हिची मॅच आपली राहेल बॅट मॉडेल बॅटीचं हे बदलणं होईना, आणि बाई क्रिकेट पाहायला इकडं तिकडं. मग कुठून पैसा येऊ लागला? मग असा मग हिने काय केलं तर त्या एजंटचे नाव रंधावा नावानं हिने एजंटचे त्या नावं त्याच्या मोबाईलमध्ये सेव्ह केली, त्याच्याशी संवाद करत राहिली. दिल्लीतील पाकिस्तानी उच्च न्यायालयातील कर्मचारी जो की रहीम उर्फ दानिश यांच्याशी तिनं संपर्कात होती. मोबाईलमध्ये संवेदनशील फोटो, लोकेशन, डाटा म्हणजे हिनं बराच जमा करून ठेवला. त्या व्हिडिओच्या ब्लॉगरच्या नांदा नांदात आमकं ढमकं तिनं करून ठेवलं. इंस्टाग्राम आता काय केलं, एवढं सगळं झाल्यावर बघा आता परिस्थिती बघा, एवढं सगळं झाल्यावर आपल्या देशातल्या यंत्रणेला जाग आली आणि आता त्या बाईचं इंस्टाग्राम अकाउंट सस्पेंड केलं गेलं. म्हणजे आता लोक हिच्यावर ध्यानच नव्हतं कोणाचं, नेमकी करू काय राहिली. आता हिच्या याच्यावरती असा संशय आहे की विदेशातून हिच्या अकाउंटवर पैसे येत होते, कारण तसं तर काही शक्य नाही ना. हे बघा, मग अशा प्रकारची ह्या बाईने इकडे केली. कलम 3 आणि 4 अंतर्गत हिच्यावर कारवाई सुरू आहे. भारतीय दंड संहिता BSN, ज्याला आपण पहिले IPC म्हणायचो, काय म्हणायचो, IPC, तर त्या IPC अंतर्गत कलम 152 अंतर्गत हिच्यावर आता कारवाई चालू आहे, ज्याला देशद्रोह हेरागिरीसाठी कठोर कारावासाची तरतूद आपण या ठिकाणी करत असतो ती आहे. त्यातल्या त्यात हिला आता पोलीस कोठडीत चौकशी चालू आहे, म्हणजे हिला पोकळ बांबूचे आता फटके देणं चालू आहे आणि तिला पोकळ बांबूचे फटके 5 दिवस देणार आहे. मी म्हणतो 10 दिवस घ्या आणि हिला पोकळ सकाळ संध्याकाळ दुपार तिसरा पार तिन्ही चारी टाइम हिला पोकळ बांबूचे पोकळ म्हणजे पोकळ, असे पोकळ हिला व्हिडिओ कळालाच पाहिजे नेमका कसा, असे फटके हिला देणं जावं. तिच्या विरुद्ध संपर्कात सखोल चौकशी, तिच्या संपर्कात असलेले दुसरे काही भामटे जे आपल्या देशामध्ये राहू राहिले, इथलंच खाऊ राहिले आणि इथलं खाऊन दुसऱ्या देशाला माहिती पुरू राहिले, असे तिच्या संपर्कात काही दलिंद्रे आहे का याची चौकशी सुद्धा आता केली जाणार आहे. आता तिच्या बरोबर काही इतर संशयित आरोपी आहे, ज्यामध्ये प्रियंका सेनापती जी ओडिसा आहे, शहाजाद जो मुर्दाबाद युपी मधून आहे, तर असे जे आहेत यांनाही त्या ठिकाणी कारवाई केली जाणार आहे. यालाही पोकळ बांबूचे फटके दिले जातील. संशयास्पद गोष्टी काय आढळल्या तर परदेश प्रवासाची वारंवारता, म्हणजे उठली की सुटली बाई इकडून तिकडे जायची नाही, ह्या शहरातून बाई जायच्या, ह्या देशातून उठल्या की चालल्या दुसऱ्या देशात, कशाला तर तिकडं चालल्या त्या फिरायला. फिरायच्या कशासाठी तर आता हिच्या वडिलांनी सांगितलं, या बाईच्या वडिलांनी सांगितलं की बाई व्हिडिओ काढायला जात होत्या. आता नेमक्या या व्हिडिओ काढायला जात होत्या का व्हिडिओची माहिती द्यायला जात होत्या, हे आता चौकशी चालू आहे. संवेदनशील भागातील व्हिडिओ शूटिंग, आता बाईने काय केलं, आपल्या देशात राहिले, आपल्याच खाल्लं, आपलंच हे केलं आणि इथल्या भागातल्या काही शूटिंग्स त्या ठिकाणी काढल्या आणि ते पुरवण्याचं काम ह्या दलिंद्री आवल्यात तिकडे करत होती, आपल्याच देशाचं खाऊन दुसऱ्याचं काम करत होती. अनोळखी नंबरशी सतत संपर्क, आता बाईचे संपर्क पहा कुठे आहे. तर अनोळखी म्हणजे काय, बाईचे संपर्क असे होते की जे ओळखीचेच नाही असे लोकांशी बाईचे संपर्क होते. व्हिडिओ फोटो बाईने गुगल ड्राईव्हवर सेव्ह करून ठेवला होता. तंत्रज्ञानाचा चांगला वापर वाईट कामासाठी या दलिंद्र्या बाईने केला. मग अशा प्रकारचा व्हिडिओ आणि अशा प्रकारच्या, म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, ही अशी दलिंद्री गोष्ट तुम्हाला दिसली, दलिंद्री दिसली, गोरी गोमटी दिसली, तिचा फोटो व्हायरल करू नका, तिचं चॅनल व्हायरल करू नका, तिचं हे करू नका. महत्वाचं आणि चांगलं दाखवणाऱ्या लोकांना, म्हणजे रील स्टार होणाऱ्यापेक्षाही रिअल स्टार कोणी, आपल्या देशासाठी कोण काम करतंय, आपल्या देशातल्या गोरगरीब सर्वसामान्याचा या अतिरेक्याच्या माध्यमातून जीव जातोय आणि अशा वेळेस ह्या अशा दलिंद्री अवलादी त्याला माहिती पुरवत आहे. अशा अवलादींपासून सावध राहायचे आता आपल्याला गरज आहे. आणि विशेष म्हणजे अशा अवलादीला आपण भेटलो किंवा आपल्या अशा अवलादी आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक इकडे तिकडे भेटल्या की पहिले तर यायला काय करा, बॅन करा, यायला प्रोत्साहित करू नका. धन्यवाद.